गोंदियातील पुजारी टोला धरणाचे चार दरवाजे उघडले, दोन हजार नऊशे सदुसष्ट क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. आझाद मैदानावरील कंत्राटी शिक्षकांच्या आंदोलनाला आमदार रोहित पवारांची उपस्थिती. प्रशासनाकडून आंदोलकांसाठी कुठलीही व्यवस्था करण्यात आली नसल्याचा रोहित पवारांचा आरोप. गडचिरोलीमध्ये प्रवाशांनी भरलेली बस पुराच्या पाण्यात अडकली. गाढवी नदीवरच्या पुलावरील घटना. बसमध्ये बासष्ट प्रवासी असल्याची माहिती. मुंबईच्या आझाद मैदानात सुरू असलेल्या शिक्षकांच्या आंदोलनाला मंत्री गिरीश महाजनांची भेट. शिक्षकांच्या मागण्या पूर्ण करणार असल्याचं महाजनांचं आश्वासन. भंडारा जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी. जिल्ह्यातील पंचवीस मार्ग वाहतुकीसाठी बंद. अनेक गावातील पावसाचं पाणी घरामध्ये शिरलं. शिक्षकांचं शिष्टमंडळ मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेण्याची शक्यता. मागील अकरा दिवसांपासून आझाद मैदानावर शिक्षकांचं आंदोलन. भंडारा जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी. जिल्हा प्रशासनाकडून शाळांना दोन दिवसांची सुट्टी जाहीर. जिल्ह्यातील पंचवीस मार्ग पाण्याखाली आल्यानं वाहतुकीसाठी बंद. गोंदिया जिल्ह्याला आज पावसाचा येलो अलर्ट. काल झालेल्या पावसामुळे जिल्ह्यातील अनेक भागात मोठं नुकसान. आज सकाळी अकरा वाजता शरद पवार शिक्षकांच्या आंदोलनाला देणार भेट. विविध मागण्यांसाठी आझाद मैदानात शिक्षकांचं आंदोलन सुरू. मुंबईच्या आझाद मैदानात आज गिरणी कामगारांचं देखील आंदोलन. उद्धव ठाकरे आंदोलनात सहभागी होणार. मनसे आणि ठाकरे सेनेच्या गिरणी कामगारांच्या मोर्चाला पाठिंबा. भंडाऱ्याच्या उपारा गावाला पुराचा विळखा. गावातील मुख्य रस्त्यांवर पुराचं पाणी. अनेक गावांचा सह शहरांशी संपर्क तुटला.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.